चांदवड येथील राहुड घाटात सकाळी 9:30 वाजेच्या दरम्यान जळगाव वसई या बसचा व ट्रकचा अपघात झाला. या 4 जणांचा मृत्यू झाला असून एकूण 27 प्रवासी जखमी झालेत, तर काही प्रवासी किरकोळ जखमी असून यात 5 ते 6 जण गंभीर जखमी असून त्यांना खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे.
सर, नेमकं कसा अपघात झाला आणि याच्यामध्ये अधिकृतपणे आतापर्यंत डेट किती?
सकाळी जो अपघात झालेला आहे राहुळ घाटामध्ये, त्याच्यामध्ये बस आणि ट्रक यांचा अपघात झालेला आहे. बसमध्ये साधारण एक 45 प्रवासी होते. जखमी जे आहेत, टोटल जखमी चांदवडच्या दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये आणलेले आहेत. त्याच्यामध्ये 9 लोक जे आहेत ते सिरियस आहेत. 4 लोकांची डेथ झालेली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये 3 पुरुष आणि 1 महिला असे 4 लोक मयत झालेले आहेत आणि बाकीचे काही लोक खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. परिस्थिती नियंत्रणात आहेत. हॉस्पिटलमध्ये डेप्युटी कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब आणि मी सर्व लोक परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहोत.
सर्वसाधारण हा अपघात बसचा टायर फुटल्यामुळे झाला असं बोललं जातं, हे खरं आहे का?
ते सगळं आता तपासाचा भाग आहे, ते तपासांती होईल. आमची प्रायोरिटी जी आहे ती जखमींना उपचार करणे.
बाहेर कुठे पाठवले काय?
हा, काही लोक खाजगी हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेलेले आहेत. परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे.
बस कुठून कुठे कुठे जात होती, काही माहिती मिळाली का?
आणि ती बस जी आहे ती वसई ते जळगाव अशी एक प्राथमिक माहिती काहीतरी मिळालेली आहे, पण ते डिटेलमध्ये तपासामध्ये कळवू तुम्हाला ते.
Thank you.
Anjani Surya lawns and garden आपल्या लाडक्या मुला मुलींच्या शुभकार्याला सोनेरी आठवणी देण्यासाठी सदैव आपल्या सेवेत. प्रशस्त वेडिंग हॉल, प्रशस्त भोजन हॉल, नवरदेव नवरीसाठी स्वतंत्र 2 रूम, पाहुण्यांसाठी 2 रूम अटॅच SB, अंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था, पार्किंगसाठी प्रशस्त जागा, लहान मुलांकरिता खेळण्यासाठी गार्डन, DJ Shivrudra आणि DJ Shivagnya उपलब्ध. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पॅकेजची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर दत्ताभाऊ निकम, माजी नगरसेवक, 9822498306. बुकिंगसाठी संपर्क विजय निकम, 9881169510, तसेच 9922314315. अजय निकम, 9763458952. श्याम निकम, 9822620652. संजय निकम, 9226932235. ठिकाण नाशिक हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. Anjani Surya lodging and boarding, प्रशस्त रूम बेड सह अटॅच SB, गरम पाण्याची व्यवस्था.